नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहावा, हसत राहावा आणि आजचा स्पेशल असा ब्लॉग पण बघत राहावा. जे की आज आहे शुक्रवार आणि आज आमच्याकडे येणार आहे शंभू. आज आपल्याकडे कोण येणार आहे बाबू? अयो शंभू, परी. चक्क तू परीचं नाव घेतलंयस.
आणि मोदक.
हा, तू परीसाठी खुश आहे म्हणलं, हे ऐकून मला खूप भारी वाटलं, कारण शंभूचा आणि परीचं थोडासा थोडासा किंचित 36चा आकडा आहे आणि मोदकचा आणि शंभूचा 63चा आकडा आहे, असा विषय. पण आता विषय असा आहे की शंभूराजे चक्क ब्लँकेट घेऊन येत. मी इतक्या वेळा आतमध्ये आलेच नाही. माझं चाललेलं हे इकडं नेहमीप्रमाणे आपलं मशीनवरती खुटू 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 छोट्या छोट्या गोष्टी. म्हणजे माझं असं आहे ना, तुम्हाला वाटत असेल की किती दिवस झालं काय काय शिवतीये, पण मी थोडंसंच काहीतरी शिवतीये, पण मला वेळ खूप सारा लागतो. म्हणजे घरातलं काम बिम सगळं आवरून मग मी निवांत बसते स्टिचिंगला, असा विषय आहे. तर आता मोदक येईलच म्हणून म्हटलं मी आधी ब्लॉग स्टार्ट करते. आता वाजले जवळपास 6:45 आणि अंधार तर बाहेर पडलेलाच विषय तो तर आहेच. आणि अजून एक गोष्ट की आहे ना, मी काही लेस गोळा केल्यात ब्लाऊजांना लावायला, तर आता ते कशा दिसतात माहीत नाही. ह्यावाला ब्लाऊजसाठी मी ती मल्टी कलरची लेस आणली आहे, पण आता ती छान दिसेल का नाही माहीत नाही, पण मी लावते म्हटलं तर बसल्या बसल्या ते लावून वगैरे ठेव. आणि उद्याच्याला जायचं आहे फिरायला मुंबईला, तर बॅग वगैरे पॅकिंग करायची, पण म्हटलं आता करूयात संध्याकाळी झोपताना वगैरे. आणि स्वयंपाकाचं झालं तर स्वयंपाक बिर्याणी केली आहे मस्त अशी, आणि बाकीचं थोडंफार आहे करायचं, म्हणलं आता ते आल्याच्या नंतर करू, तसंही कोण आल्याला लगेच जेवायला नाही बसणार, म्हणून मग माझं चाललं इकडं रामायण महाभारत. <laughs> चला तर फायनली मोदू आलाय. आता ते आलेत महाबळेश्वरवरून एसटीनं आणि हिथनं आलेत कॅबने, तर मी आणि शंभू चाललो त्यांना ब्रिजपाशी आणायला. चाललोय का का तर बॅग वगैरे आहे ना, तर मी गाडीवरती बॅग तरी घेऊन येईल. आणि काय अजून म्हणणार होते, हां तर शंभूचे पप्पा नाही येत घरी, त्याच्यामुळे आम्ही दोघं चाललोय, है ना बाबू? चला फायनली घुशीची एंट्री झालेली आहे बॅगांसहित.
आणि मोदक.
मोदक आणि त्याचे मम्मी पप्पा येतात वॉक करत, कारण आम्हाला एवढ्यांना जागा नव्हती, आहे ना? येतात येतात, ये तू घरात. असं आडवं पकडा. हा. मोदूला दिसू दे काय.
तू बोलीस ना चालू कर की ना.
नवीन कॅमेरा मी टाकते तुकडा आणि परी थांबले कॅमेरा धरून, बघू दे ऑन आहे का? हा ऑन आहे, ऑन आहे. नवीन कॅमेरामॅन आपल्याकडे आला आता. शंभू आता ओल्ड झाला ना, इकडे शंभूचं काय चाललंय? मोदू मोदी आली, मोदी आली. हा इकडे इकडे. सारखा तुम्ही मोदक दाखवायचं इथं घालता.
हा त्याच्या मोदक होय.
परी आल्या आल्या.
मोदक.
या पहिला, मग तिथं गप्पा मारा जरा. या पहिला.
मोदक भाई.
मोदडी.
बू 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 बू.
मोदक सारखं.
आला मोदू आला. हा दाखव आता, आता दाखव ना मोदू. ए मोदुडी, ए घुशे. घुस नाही इकडं, घुस आहे ना. मग ह्यो कोण? तू का आता इथं धप्पा करते का? हा कर. एक पोरगी म्हातारी झाली रे. एका पोरीची टीथ बघा सगळ्यांनी, दाखव दाखव बघा टीथ रे. एक पोरगी म्हातारी झाली. काय काय?
गोड खा रे, गोड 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 गोड, पूर्ण गोड, पूर्ण गोड.
मिठा पाणीपुरी. परीचा परीचा फेवरेट प्लेस आहे की नाही परी?
मीठा पाणीपुरी खा.
आणि इकडं मोदक नुसती पुरी.
काय पण अभी परी मीडियम पाणीपुरी खा रही है.
हा कुछ नहीं, झूठी मीठा खा रही है ना.
मीडियम मीडियम म्हणजे गोड असती, मिठा म्हणजे तिखट.
का येडं. तर फायनली आता आमचं झालं जेवायचा टाइम. जवळपास 10:45 वाजलेत. भाऊजी गेलेले कुठं तरी म्हणून आम्ही थांबलेलो. आता आम्ही दोघेच बसलो इथे जेवायला. तर जेवायला बनवलं शेवग्याचं सांबर, वांग्याचं भरीत, भाकरी आणि व्हेज बिर्याणी. तर असा आहे आजचा जेवणाचा प्लॅन. सो आता आम्ही बसतो जेवायला, तुम्ही पण या जेवायला. तर किती वाजलेत? कंप्लीट वाजले 12:15, 12:30 वाजलेत.
12:45. 12:15?
हां.
इकडे 12:30 वाजले की.
हां, ते 12:15, 12:30 वाजले.
12:30.
परी शंभूंनी सामसूम झोपून घेतले आणि मी इतक्या बॅग भरत होते. तर बॅग एवढ्या म्हणजे मी निम्म्या बॅगा तिकडे नेऊन ठेवल्यात. म्हणजे माझी एकच एकटीची एवढी मोठी बॅग, शंभूची एवढी मोठी बॅग, शंभूच्या पप्पांची एवढी मोठी बॅग आणि ह्या दोन बॅगा तिकडून गावावरून आलेल्या त्यांच्या. सो एवढा पसारा झाला आहे. बघितलं तर जायचं 2-3 दिवसांसाठी, पण बॅगा खंडीभर झाल्यात. कसं काय मॅनेज होणार आहे माहीत नाही. तर फायनली पॅकिंग झाली. अजून तर उद्या मेन पॅकिंग करायची आहे, खायची.
चला.
थांबा, एंड करू द्या मला. सो आज खूप म्हणजे खूप म्हणजे खूप दमली आहे. तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. नेहमीप्रमाणे ह्या पण ब्लॉगला खूप सारा प्रेम द्या, खूप सारं आशीर्वाद द्या. आणि परत एकदा सांगते की आता तुम्ही सगळे कन्फ्यूज व्हाल की मी कधी मुंबईला गेले, कधी आले असं. तर आम्ही आज आहे शुक्रवार, आम्ही उद्याच्याला शनिवारी जाणार आहोत आणि रिटर्न सोमवारी किंवा मंगळवारी असणार. तर त्यावेळेचे ब्लॉग ते तुम्हाला तिकडून आल्याच्या नंतरच अपलोड होतील. फक्त हा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल त्याआधीच. आम्ही म्हणजे रिटर्न आम्ही तिकडे असताना तुम्हाला हा ब्लॉग बघायला भेटेल. सो आजचा ब्लॉग इथं सेंड करते. Tata, bye bye, good night.